प्रभू, तुझे आभार मानतो, तुझे उपकार मानतो पिता. आदरमान, महिमा आणि गौरव तुला देतो राजा. हे माझ्या स्वर्गीय जीवित परमेश्वरा, प्रार्थना करतो प्रभू, आजचं प्रभू जे वचन आहे प्रभू, तुझ्या लेकरांच्या हृदयामध्ये ते वचनाचं बीज आज पेरलं जाऊ दे माझ्या परमेश्वरा आणि ते एक मोठं प्रतिफळ घेऊन येणार होऊ दे प्रभू राजा. पिता, जे वचन आहे परमेश्वर, माझ्या देवबाप्पा, त्यांना समजण्याची ज्ञान बुद्धी दे माझ्या प्रभू राजा. पिता, धन्यवाद करतो परमेश्वर, प्रत्येकाला तुझ्या रक्ताने कव्हर करतो पिता. तू सहाय्यता करतो, मदत करतो, तुझे आभार मानतो. विश्वासाने केलेली प्रार्थना नासरेथकर येशू याच्याच गोड आणि गौरवी नावात मागतो म्हणून तुम्ही ऐका पिता, आमेन. अध्याय 6, वचन 11 ते 17. बघा, आपला जो आजचा टॉपिक आहे तो आहे परमेश्वर निर्बलाला काय करतो? बळ देत असतो. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर परमेश्वराने काय केलेलं आहे? जे लोक एखाद्याला म्हणतात हा मूर्ख आहे, हा तुच्छ आहे, हा काही कामाचा नाहीये, ही वाया गेलेली केस आहे, पण परमेश्वर काय करतो? त्याच मूर्खाला, तीच वाया गेलेली केस है ना, परमेश्वर काय करतो? तशाच व्यक्तीला काय करतो? सिलेक्ट करतो. म्हणजे जगामधून जो रिजेक्ट झालेला आहे, परमेश्वर काय करतो त्याला? त्याच्या परमेश्वर त्याच्या गौरवासाठी काय करतो? त्याला सिलेक्ट करून घेतो. Praise the Lord. असंच आपण एक वचन बघूया. शास्ते अध्याय 6, वचन 11 मी वाचतो. ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐका, कारण आजचं वचन हे परमेश्वराकडचा दूत अफ्रा येथे येऊन योवाश अबियेजेरी याच्या एला वृक्षाखाली बसला. त्यावेळी त्याचा मुलगा गिदोन मिद्यानापासून गव्हाचा बचाव करण्यासाठी द्राक्षकुंडात त्याची झोडणी करत होता. त्याला परमेश्वराच्या दूताने दर्शन देऊन म्हटले, हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे. गिदोन त्याला म्हणाला, महाराज, परमेश्वर आमच्या बरोबर आहे तर हे सर्व आमच्यावर का यावे? परमेश्वराने आम्हाला मिस्रातून बाहेर नाही का आणले? असे म्हणत त्याच्या ज्या अद्भुत कृत्यांविषयी आमचे वाडवडील आम्हाला सांगत ती कोठे आहे? परमेश्वराने आता आम्हाला टाकून देऊन मिद्यानाच्या हाती दिले आहे. तेव्हा परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला, तू आपल्या बळाचा उपयोग कर आणि जाऊन इस्रायलला मिद्यानाच्या हातून सोडव. मी तुला पाठवले आहे ना. तो त्याला म्हणाला, प्रभो, इस्रायलला मी कसा सोडवणार? माझे कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे, तसाच मी आपल्या वडिलांच्या घराण्यात अगदी कनिष्ठ आहे.
परमेश्वर त्याला म्हणाला, खरोखर मी तुझ्या बरोबर असेन, जसे एका माणसाला मारावे तसे एक जात साऱ्या मिद्यानाला तू मारशील. Praise the Lord. आपण याच्यामध्ये काय बघितलं? आता हे वचन काय सांगतं माहितीये? हा जो गिदोन आहे, गिदोन, त्याला परमेश्वराने काय केलं? पाचारण केलं. म्हणजे त्याला परमेश्वराचा दूत येऊन त्याला काय बोलला माहिती का? Praise the Lord. त्याला परमेश्वराचा दूत येऊन काय म्हणला की जे तुमच्यावरती, तुमच्या लोकांवरती जे अरिष्ट आलेलं आहे, ध्यान देऊन ऐका, तुमच्या लोकांवरती जे अरिष्ट आलेलं आहे ते का आलेलं आहे की तुम्ही लोकांनी काय केलं? परमेश्वराच्या नजरेमध्ये जे वाईट काम आहे ते तुम्ही केलेलं आहे. कुणी दारू पित असेल, कुणी स्त्रियांची छेड काढत असेल, व्यभिचार करत असेल, या सगळ्या गोष्टीमुळे वचन सांगतं परमेश्वराचा राग भडकला. म्हणजे जी लोक परमेश्वराला त्या काळी मानत होते, पण त्यांनी काय केलं? देवाच्या विरोधात सर्रास काय केलं? पाप करत राहिले. Praise the Lord. आपल्या शेजारच्याला बोलता का जरा, पाप करू नकोस? असं हलवायचं थोडस, म्हणजे पाप करू नकोस. Praise the Lord. प्रियांनो, ह्या इस्रायली लोकांनी काय केलं? देवाच्या नजरेमध्ये पाप केलं आणि पाप केल्यामुळे झालं काय माहिती का? त्यांच्यावरती काय आलं? मिद्यानी लोक, म्हणजेच ती लोक काय आले, त्या लोकांवरती चालून आले. म्हणजे त्यांना मारलं, त्यांचे घर लुटले, त्यांना बर्बाद केलं, त्यांचं अन्नधान्य सगळं लुटलं. पण आता तिथं परमेश्वराने एक निर्बल होता बघा, तो काय सांगतो माहितीये? जेव्हा परमेश्वर त्याला सांगतो, मी त्या सगळ्या लोकांना काय करीन, मी तुझ्या हातामध्ये देईन. पण आता हा व्यक्ती काय म्हणतोय माहितीये का तिथं? हा जो गिदोन आहे हा काय म्हणतोय माहितीये? प्रभू, माझं कुळ जे आहे ना सगळ्यात दरिद्री आहे, मी गरीब घरातला आहे आणि मी कसं काय ह्या लोकांना मारायला जाईन? Praise the Lord. ध्यान देऊन ऐका तो काय म्हणतो. मी वचन वाचतो परत एकदा. बघा, 14वं वचन काय सांगतं? तेव्हा परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला, तू आपल्या बळाचा उपयोग कर आणि जाऊन इस्रायलला मिद्यानाच्या हातून सोडव, मी तुला पाठवले आहे ना. तो त्याला म्हणाला, प्रभो, इस्रायलाला मी कसा सोडवणार? माझे कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे, मी आपल्या वडिलांच्या घरात अगदी कनिष्ठ आहे. म्हणजे ह्याला माहिती होतं माझ्याकडे एवढी ताकद नाहीये की मी त्या लोकांना मारेल, कारण त्यांच्याकडे काय होतं? तलवारी, हत्यार, सगळं काय होतं. पण हा एकटा परमेश्वर त्याला येऊन काय सांगतोय की तू जा, मी काय करीन, त्या लोकांना तुझ्या हातामध्ये देईन. बघा प्रियांनो, एक व्यक्ती जो स्वतःला काय समजतोय, तोंडाने तो म्हणतोय, प्रभू मी तर दरिद्री आहे, मी सगळ्यात गरीब घरातला आहे. Praise the Lord. पण परमेश्वराने काय केलं? त्याच गरीबाला निवडलं आणि त्याला सांगितलं की तू एका माणसाला मारशील ना, तसा अख्ख्या मिद्यानी लोकांना तू मारून टाकशील. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, या वचनाचा अर्थ काय होता माहितीये? परमेश्वराने ह्या सगळ्या गरीब वंशातला जो होता त्याला निवडलं. आज प्रियांनो तुम्हाला सांगतो, आज आपण सगळे कोण होतो?
लोकांनी आपल्याला सोडून दिलं होतं. प्रत्येक कोणी आजारामध्ये होता, कोणी दुःखामध्ये होता, कोणी त्रासामध्ये होता. Praise the Lord. आज हा तुमचा पास्टर, तुम्हाला माहिती स्टोरी काय? रोज 8-8, 9-9 क्वार्टर पिऊन इकडे तिकडे बोंबलत फिरणारा. लोक म्हणले फेल गेली केस, कामातून गेली. मला बघितलं तर लोक काय करायचे? रस्ता सोडून पळून जायचे. अरे बेवडा आला, पळा इथून. वचन इथं काय सांगतं? जर प्रभू या गिदोनाला निवडू शकतो है ना, पण तो गिदोन काय म्हणतोय माहितीये? अरे परमेश्वरा, मी सगळ्यात गरीब आहे, मी खालच्या जातीचा आहे आणि मी या लोकांसोबत कशी फाईट करू एकटा? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्यासोबत परमेश्वर असतो ना, हालेलुया, ज्याच्यासोबत परमेश्वर असतो ना, तो कितीही गरीब असू द्या, माझा परमेश्वर त्याला श्रीमंत करू शकतो. हालेलुया. Praise the Lord. एखादा कुणी जर म्हणत असेल ना, अरे तू बेवडा आहे, Praise the Lord, तू बेवडा आहे, तू काही कामातून गेलेली केस आहे, पण त्याच्याकडे प्रभूचं जर वचन असेल, यशया 41:10, परमेश्वर म्हणतो मी सदैव तुझ्या सोबत आहे. Hallelujah. Praise the Lord. बघा प्रियांनो, आपला परमेश्वर असा आहे ना, मूर्खाला निवडतो का? ज्ञानवंत तिथं लाजवावा म्हणून. मला आता मित्रांचे फोन यायला लागले, आनंद भाऊ अरे काय तुम्ही काय पास्टर झाले का? का हो? अहो तुम्हाला युट्यूबला बघितलं यार, तुला बघितलं, मला असं माझ्या अंगात आग लागली, अरे आपला मित्र दारू कसा काय सोडू शकतो? Praise the Lord. Hallelujah. अरे जो व्यक्ती दिवसाला 8-8, 9-9 क्वार्टर, 10-12 विमलच्या पुड्या खुळखुळ खुळखुळ वाजवायच्या, खायच्या, पटापट पिचकाऱ्या मारायच्या. तुम्ही विचार करा, जे लोक मला नावं ठेवत होते आज तीच लोक, भाऊ अरे ते जरा काय झालं माहिती, घरात थोडा प्रॉब्लेम आहे, प्रार्थना करतो का? अरे मग डायरेक्ट बोल ना, प्रार्थना करतो का? लाज वाटते का? Praise the Lord. प्रियांनो, परमेश्वर निर्बलाला बल देतो. Praise the Lord. जे कमजोर असतात ना, कमजोर, माझा देवबाप त्या कमजोर लोकांना निवडतो. आता इथं बसलेला कुणी पण म्हणत असेल ना, काय पास्टर साहेब काय बोलता तुम्ही यार, तुम्ही तर सूटबूट घालून उभे. असं नाही, मी पण असाच पाठीमागे बसायचो, असाच पाठीमागे बसून टाळ्या वाजवायचो, टाळ्या वाजून म्हणायचो काय पास्टर भूत काढतात, काय पास्टर भारी काम करतात यार. Praise the Lord. आणि मी काय करायचो, मी माझं भलतीकडेच लक्ष. मला सेवक लोक यायचे, अरे तू देवाचा सेवक होशील, तू प्रार्थना करायला सुरुवात कर. मी म्हणायचो कुठे यांच्या नादी लागू, आहे का नाही? आणि हे थॉमस ब्रदर यायचे आमच्या घरामध्ये वाजवायला, डुम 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 डुम. म्हणायचे ह्या माणसाला काही काम नाही, यांनी जर वाजवलं नाही तर कुणीच बसणार नाही. पण आज विचार करा, परमेश्वराने काय केलं, तू ह्याला नाव ठेवलं होतं ना, आज तुझ्या चर्चमध्ये यांना वाजवायला बसवतो. हालेलुया.
Lord. परमेश्वर त्याचा अपमान कधी सहन करून घेणार नाही. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, वचन काय सांगतं? गिदोन या मिद्यानी लोकांना घाबरून कुठं बसलाय माहिती का? द्राक्ष कुंडामध्ये लपून बसलाय. अरे, मला मारतीन बाबा कधी पण हे. आणि परमेश्वराचा दूत तिथं येऊन त्याला काय सांगतो? हे बलवान वीरा. Praise the Lord. काय सांगतोय? हे बलवान वीरा. Praise the Lord. आज मी सांगतो, तो बसलाय तो माझा भाऊ, तो एक बलवान आहे येशूच्या नावामध्ये. हालेलुया. Praise the Lord. तो दुःखात असेल, तो त्रासात असेल, आजारात असेल, पण एक दिवस येईल, माझा परमेश्वर या निर्बलाला बल देणार आहे. हालेलुया. Praise the Lord. तुम्ही कुणी समजू नका, पास्टर मी गरीब आहे. अरे हरकत नाही, आपल्याकडे श्रीमंत परमेश्वर आहे. Praise the Lord. Pastor मी आजारी आहे. अरे आपला परमेश्वर आरोग्य देणारा परमेश्वर आहे. हालेलुया. Praise the Lord. तो परमेश्वर निर्बलाला बल देतो. Praise the Lord. आपल्यामध्ये अजून एक भाऊ येते, आशिष भाऊ, हात वर कर दादा. हा भाऊ काय करायचा? नुसता क्वाटरी क्वाटरी प्यायचा आणि फिरायचा इकडे तिकडे. जे खरं मी सांगतो, खोटं नाही. जेव्हा तो फोनवर बोलला, पास्टर मला माहित नाही मला काय होतं. मी त्याच्या आईला बोललो, मावशी त्याला घेऊन या, मी त्याच्यासाठी प्रार्थना करत आणि नक्की माझा परमेश्वर त्याला आरोग्य देईल. आणि आज सगळ्यांच्या पहिलं 5 वाजता येऊन त्या भाऊनी इथं डेकोरेशन वगैरे हे सगळं काय केलं, मग भावासाठी एक जोरदार टाळी. Praise the Lord. अहो, जो रिजेक्ट झालाय ना, रिजेक्ट, माझा परमेश्वर त्याला सिलेक्ट करतो. Praise the Lord. या गिदोनाला काय केलं? गिदोन कुठं लपलाय? मिद्यानी लोक आले, सगळ्यांना मारायला लागले आणि गिदोन लपलाय कुठं? द्राक्ष कुंडामध्ये लपलाय. जेवढं काय गहू आहे ते गहू घेऊन बसलाय. त्याला वाटलं हे गहू पण गेले तर मग मी उपाशी मारत. हालेलुया. पण आपला परमेश्वर असा आहे, त्याला सगळं माहिती असतं. तुम्ही चुका करू नका, तुमच्या प्रार्थना प्रभू मान्य करणार आहे. पण जर तुम्ही चुका करता मग परमेश्वर कसं प्रार्थना ऐकणार? Praise the Lord. चर्चला यायचं, बाहेर गेलं की मग हळूच असं चुना टाका, काय पहिलं तंबाखू टाकायची, त्याच्यावर चुना लावायचा, त्याला चोळायचं, दोन चार टाळ्या मार, ठाप ठाप ठाप, आहे का नाही? काही बहिणी मस्तपैकी मिसरी फोडतात, हाय मला धुणं धुता येत नाही, त्याशिवाय भांडे घासता येत नाही. Praise the Lord. एक बहीण आहे, ती इथं मिसरीचा अशी बुकना लावायची, इथं ते बुकना थोडासा इथं सरकला की अशी करायची, ते सेट झाला पाहिजे इथं जागेवर येऊन. प्रभू मला क्षमा करो, पण मी सांगतो काय. आणि एक बहीण होती, माझ्या समोर तिने शपथ घेतली, हा मी आजपासून मिसरी खाणार नाही. पण ठीक आहे, नाही खाल्ली नाही खाल्ली. मी असा समोरून आलो, बाई इथं कपडे धुत होती, मला समोरून बघितलं, आता तोंड तेवढं भरले, बाईने लगेच तोंड तिथं फिरवलं.
मला बघून लपण्यापेक्षा परमेश्वराने तुम्हाला पहिलंच बघितलं नाही का? मी कोण आहे? तुम्ही जर देवाच्या नजरेत पाप करताल, त्याचा दंड तुम्हालाच पडणार आहे. Praise the Lord. जो व्यक्ती चोरून लपून पाप करतोय, त्याला वाटतं पास्टर पुढे बघत आहेत आपल्याला, हय, मागच्या मागं होऊन जातंय सगळं काही. बायबलचं वचन आहे, स्तोत्र संहिता 33 वचन 13 काय सांगतं? परमेश्वर तुम्हाला स्वर्गातून पाहतो. हालेलुया. काय झालं या माईकला? हा, चालू झाला. Praise the Lord. प्रियानो, वचन सांगतं की परमेश्वराने काय केलं माहितीये? तिथं एक वचन, आता त्याच्यातलं सहावंच पहिलं वचन ध्यान देऊन ऐका बघा, म्हणजे तुम्हाला सगळं स्टोरी कळेल त्याच्यातली काय आहे. वचन सहावं शास्त्रे, इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, तेव्हा परमेश्वराने त्यांना 7 वर्ष मिद्यानाच्या हातात दिले. आता हे वाईट काम कोणी केले? कोणी केले वाईट काम? इस्रायल लोकांनी केले, बरोबर ना? जे लोक ज्या परमेश्वराला आपल्या मानत होते, त्यांनी काय केलं माहितीये? त्याच परमेश्वराच्या नजरेत वाईट काम केलं. आणि वचन सांगतं, परमेश्वराने काय केलं? त्यांना 7 वर्ष दुसऱ्या लोकांच्या तावडीत दिलं. जा आता करा गुलामगिरी, जा आता करा तिथं गुलामगिरी आणि बसा आता रडत. म्हणजे चुका करायच्या आणि परत बोंबा मारायच्या, प्रभू माझी प्रार्थना का ऐकत नाही रे? कसं परमेश्वर आहे? आपला परमेश्वर वचनबद्ध परमेश्वर आहे. परमेश्वर वचनाने आपल्या बांधलेला आहे. तो वचनाच्या पलीकडे जाऊन काम नाही करत. म्हणून मी तुम्हाला वारंवार काय सांगतो, प्रत्येक जणाने बायबल वाचलं पाहिजे, प्रत्येकाने वचनाने प्रार्थना केली पाहिजे. हालेलुया. प्रत्येकाने बायबल वाचलं पाहिजे, वचनाने प्रार्थना केली पाहिजे. आणि जेव्हा वचनाचं बीज तुमच्यामध्ये जाणार आहे ना, तर माझा परमेश्वर म्हणतो, तू निर्बल जर असलास ना, तर मी तुला बल देणार आहे. Hallelujah. Praise the Lord. आपल्या शेजारच्याला बोला, स्वतःला कमजोर समजू नकोस. हलवा हलवा जरा आणि बोला, स्वतःला कमजोर समजू नकोस, परमेश्वर तुझ्या सोबत आहे. हालेलुया. प्रियांनो, हे वचन जे, त्या वचनाने तुम्हाला समजलं पाहिजे परमेश्वर काय म्हणतोय तिथं. ज्याला ताकद नाही, ज्याला शक्ती नाही, त्याला म्हणतो, हे बलवान वीरा, अरे बलवान पुरुषा उठ. आता हा विचार करत बसला असेल, अरे परमेश्वराचा दूत मला येऊन सांगतोय, अरे बलवान पुरुषा उठ, उभा राहा, आणि तोच लपलाय त्यांना बघून.
Praise the Lord. तोच काय करतोय? त्या लोकांना घाबरून कुठे लपलाय? की द्राक्ष कुंडामध्ये जाऊन लपलाय की ती लोक येतील आणि मला कधी पण मारतील. पण परमेश्वर तिथे येऊन म्हणतो, "असं नाही." परमेश्वर येऊन त्याला काय म्हणतोय? ए बलवान वीरा, उठ. आणि तो म्हणतो, प्रभू, मी तर दरिद्री आहे, मी तर सगळ्यात गरीब वंशातला आहे आणि मी कसं काय त्यांच्यासोबत लढाई करणार? ज्याच्यासोबत परमेश्वर असतो त्याने स्वतःला गरीब कधी म्हणायचं नाही. ज्याच्यासोबत परमेश्वर असतो त्याने स्वतःला कधी आजारी समजायचं नाही. Praise the Lord. दुनिया काही बोलू द्या, तिथं किती नावं ठेवू द्या. Praise the Lord. किती नावं ठेवायचे ठेवू द्या, पण माझा परमेश्वर एक दिवस तुम्हाला असा चमकवणार आहे ताऱ्यासारखा. Praise the Lord. Hallelujah. मी खोटं नाही सांगत, मला लिटरली माझे जे मित्र होते, मला त्यांचे फोन येतात, आनंद भाऊ, हा बोला, ओळखलं का? आणि ते फेसबुकला म्हणतात, भाऊ, तुझा नंबर पाठव ना. कुठेतरी युट्यूबला आपले व्हिडिओ असतो, आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि मग ते युट्यूबला मला मेसेज करतात, आनंद भाऊ, तुमचा नंबर पाठवा. मग नंबर पाठवल्यावर, अरे भाऊ, काय तू भारी बोलतोस, काय तू कसा काय बोलतो, अरे तू इतका कसा काय बदलला? Praise the Lord. माझा परमेश्वर बदलतो सगळ्यांना. माणूस कितीही विचार करू द्या, माणसाने कितीही विचार करू द्या, तर असाल ना, परमेश्वर एका दिवसात सगळं काही बदलू शकतो. विचार करा, परमेश्वराने 6 दिवसामध्ये काय केलं? सगळी पृथ्वी, आकाशामधले सगळे तारे, ग्रह, समुद्रातले जे जलचर प्राणी, आकाशातले पक्षी, रेंगणारे सगळे परमेश्वराने फक्त 6 दिवसामध्ये निर्माण केले. Praise the Lord. आणि मला सांगा, तुमची गरिबी घालवायला प्रभूला किती वेळ लागणार आहे? तुमचा आजारपण घालवायला परमेश्वराला किती वेळ लागणार आहे? तुमची नशा सुटण्यासाठी प्रभूला किती वेळ लागणार आहे? हालेलुया. परमेश्वराने जसा गिदोनाला आवाज दिला ना, अरे बलवान वीरा, तसा परमेश्वर आज तुम्हाला पण म्हणत आहे, तू बलवान वीर आहे.
काढू नको.
Praise the Lord. वचनाची तलवार घे आणि लढायला तयार राहा. Praise the Lord.
काढू नको, काढू नको.
पण प्रियांनो, याच्यामध्ये काय झालंय? परमेश्वरानेच काय केलंय? त्या लोकांना काय केलंय? दुसऱ्या लोकांच्या हातात दिलं. का दिलं असेल बरं? है ना, त्यांनी तर पाप केलंच केलं. मग बायबलचं वचन सांगतं ना, परमेश्वर पापाची क्षमा करतो, बरोबर ना? तरी पण वचन काय सांगतं? परमेश्वराने त्यांना काय केलं? मिद्यानांच्या हाती दिलं इस्रायल लोकांना. का माहिती? कारण लोक सुधारावे म्हणून. लहान लेकरू जेव्हा चुकी करतं, आई काय करते? त्याला फटका मारते, है ना? शेजारच्याला जाऊन तिने दगड मारून आला, ती आई त्याची भांडायला येणार, "अहो, तुमच्या पोराने आमच्या पोराला मारलं." मग आई काय करते? दोन त्याला मस्त गालामध्ये चपराक लावून देते. पण आई मारून टाकते का हो? हा? मी एक आई बघितली, डोक्यामध्ये काय करते माहिती का? अशी उलट्या बुक्क्या मारते, टन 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 पोराला. हा, कंगवा असं उलटा करते, टन टन मारते डोक्यामध्ये पोराला. बरोबर आहे का नाही?
Praise the Lord. पण मला सांगा, ती आई काही लेकराला काही मारून टाकते का? ती का मारती? लेकरांनी परत चुकी नाही करावं म्हणून. Praise the Lord. का मारती ती? लक्ष दे इकडे, इकडे माझ्याकडे लक्ष दे. का मारती ती? लेकरांनी चूक नाही करावं, सुधरावं म्हणून. मग परमेश्वर जर फटका मारत असेल, परमेश्वर पण करणारच ना. मग आता इथं काय सांगितलंय वचन? परमेश्वराने 7 वर्ष त्यांच्या हातात दिलं. आता 7 वर्ष कंप्लीट झाले आणि परमेश्वर या गिदोनाला म्हणतो, आता उठ आणि तू लढायला जा. आणि हा म्हणतो, मी कसं काय जाणार, माझ्या तेवढी कुठं ताकद आहे. Praise the Lord. आणि ज्याच्याकडे परमेश्वर आहे ना त्याच्याकडे ताकदच ताकद आहे. Praise the Lord.
Amen. Hallelujah.
ज्याच्याकडे परमेश्वर आहे ना तो सगळं काही करू शकतो. मी आज एवढं छाती ठोकपणे का बोलतो? कारण माझं जीवन मी थोडस 7 वर्ष पाठीमागे गेलो ना, 7 वर्ष जेव्हा मी प्रार्थनेला बसतो माझ्या खोलीमध्ये, तेव्हा मी जेव्हा विचार करतो ना की प्रभू मी काय होतो रे, मी खोटं नाही सांगत, सकाळचे 10 वाजले रे वाजले की पहिली क्वार्टर ढोसायला चालू. 10 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत ढोसाढोसीचं आणि थुकाथुकीचं काम. विचार करा, माझ्यासारख्याला परमेश्वर बदलू शकतो है ना, माझ्यासारख्याला परमेश्वर दान वरदान देऊ शकतो, तर इथं बसलेल्या प्रत्येकाला परमेश्वर निवडणार आहे. आता मला 2 जणांचे आमेन आवाज आले, आता मला माहित नाही. <laughs> Praise the Lord, hallelujah.
Amen.
प्रियांनो, सांगायचं काय, हे वचन काय सांगतंय की परमेश्वर निर्बलाला बल देतो. जो रिजेक्ट झालेला व्यक्ती ना, रिजेक्ट, माझा परमेश्वर त्याला सिलेक्ट करून टाकतो. स्वतःला कमजोर समजू नका. असं काही काही लोक म्हणतात ना, माझं शिक्षण नाही झालं रे, माझं शिक्षण नाही झालं, मी जर शिकलो असतो ना मी पण मग लाखभर रुपये पगार कमवला असता. Praise the Lord.
Hmm?
अहो मी जेव्हा पोलीस भरतीला जायचो ना, तर आमच्यासोबत भरतीला कोण आलं माहिती का? इंजिनियरची डिग्री घेऊन आला होता. त्याला म्हणलं, अरे बाबा जा ना तिथं, काय म्हणलं इथं पळून पळून मरायची बारी करतोस. अहो काय म्हणतो, कुठं कामच लागत नाही. आणि म्हणलं डिग्री काय, म्हणलं काय उल्हासनगरून आणली काय घेऊन? Praise the Lord. 2 doctor आले होते तिथं. म्हणलं अरे एवढे डॉक्टरी केली आणि तू आलाय कुठं पोलीस भरतीला, काहीतरी वाटलं पाहिजे म्हणलं तुम्हाला. Hallelujah, praise the Lord. प्रियांनो, स्वतःला कमजोर समजू नका. माझा परमेश्वर अद्भुत परमेश्वर आहे, तो सगळं काही करू शकतो. फक्त तुम्ही विश्वास ठेवा. येस, माझ्यासाठी पास्टरने प्रार्थना केली, माझ्या जीवनात ते काम झालं म्हणून धन्यवाद. माझ्यासाठी देवाचा सेवक बोलला, माझ्या जीवनात ते काम झालं म्हणून धन्यवाद.
Amen. Hallelujah.
आणि हे 100% होणार. Praise the Lord. तुमचा जर विश्वास असेल ना तर तुमच्या विश्वासाने परमेश्वर म्हणतो, मी तुला देऊन टाकलं, मी तुझी श्रीमंती तुला दिली. Praise the Lord, hallelujah. तुझी नोकरी तुला दिली, तुझा पैसा तुला दिला, तुला तुझं घर संपत्ती सगळी मी तुला दिली. Praise the Lord. जो आमेन म्हणतो तो ग्रहण करतो.
हालेलुया. बघा प्रियांनो, पुढचा पण एक छोटासा आणखी कार्यक्रम आहे, पण मला हे वचन जे होतं, परमेश्वर काय करतो? निर्बलाला बल देतो. Praise the Lord. जर परमेश्वराने त्याला बल दिला ना, तर माझा परमेश्वर, तुम्ही विश्वास ठेवा की हो, परमेश्वर मला ताकद देतोय. आपल्या मुखाने बोला, हो, परमेश्वर मला सामर्थ्य देतोय, परमेश्वर मला ताकद देतोय, परमेश्वर मला ताकद देत आहे. हालेलुया. माझा प्रभू येशू ख्रिस्त या वचनाद्वारे तुम्हा सर्वांना आशीर्वाद देतो.